उमा रायकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशात एच एम पी व्ही संसर्गाच्या तीन रुग्णांची नोंद, राज्यात एकही रुग्ण नसल्याचा सरकारचा निर्वाळा. रेल्वेच्या प्रगतीमुळे विकसित भारताचं उद्दिष्ट लवकर गाठायला मदत होईल, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. चांदीसाठी हॉलमार्किंग बंधनकारक करण्याचा विचार करण्याची ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांची सूचना. आणि छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांनी केलेल्या भूसुरुंग स्फोटात नऊ जवान शहीद. देशातल्या ह्युमन मेटान्युमो व्हायरस एच एम पी व्हीच्या एकूण रुग्णांची संख्या तीन झाली आहे. बेंगळुरूमध्ये तीन महिन्यांची मुलगी आणि आठ महिन्यांच्या मुलामध्ये तर अहमदाबादमध्ये दोन वर्षाच्या मुलात एच एम पी व्हीचा संसर्ग आढळला आहे. अहमदाबाद इथं मुलाला सर्दी खोकल्याची लक्षणं तर बेंगळुरूतल्या दोघांनाही ब्रॉन्को न्युमोनियाचा त्रास होता. तिघांचीही प्रकृती स्थिर असून बाधित रुग्णांपैकी कोणीही आंतरराष्ट्रीय प्रवास केलेला नाही. एच एम पी व्हीशी संबंधित श्वसनाच्या आजारांची प्रकरणं विशेषतः चीन, मलेशिया आणि विविध देशांमध्ये आढळत आहेत. राज्यात अद्याप या विषाणूचा एकही रुग्ण आढळून आलेला नाही, असं आरोग्य विभागानं स्पष्ट केलं आहे. एच एम पी व्ही बाबत दक्षतेसह सर्दी खोकल्याच्या रुग्णाचं सर्वेक्षण सुरू केलं असून खबरदारीचा उपाय म्हणून श्वसन विकाराच्या संसर्गापासून आपला बचाव करण्यासाठी नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी, असं आरोग्य विभागानं म्हटलं आहे. याविषयी लवकरच केंद्र सरकार दिशानिर्देश जारी करणार आहे. त्यांची अंमलबजावणी राज्यात करू, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
हा व्हायरस नवीन नाही आहे, यापूर्वी देखील हा व्हायरस आलेला आहे. पुन्हा त्या व्हायरसचा चंचू प्रवेश होताना दिसतो आहे. या संदर्भात जी काही ॲडवायझरी आहे मी लवकरच त्या ठिकाणी जारी करू.
एच एम पी व्ही हा नवा विषाणू नसून तो भारतातल्या फ्लू विषाणूचा भाग आहे. त्यामुळे बहुसंख्य भारतीय लोकांमध्ये याविरोधात प्रतिकारशक्ती निर्माण झालेली आहे, असं आरोग्य तज्ज्ञांनी सांगितलं. यामुळे गंभीर आजार होण्याची शक्यता कमी आहे. सामान्यतः एच एम पी व्हीच्या लक्षणांमध्ये खोकला, ताप, सर्दी आणि श्वास लागणं यांचा समावेश आहे. एच एम पी व्ही विषाणू सर्वप्रथम नेदरलँड्समध्ये दोन हजार एकमध्ये आढळला होता. देशात एच एम पी व्ही विषाणूची बाधा झालेले रुग्ण आढळल्याचा विपरीत परिणाम देशातल्या शेअर बाजारावरही आज झाला आणि दोन्ही निर्देशांक मोठ्या प्रमाणात आपटले. सेन्सेक्स एक हजार दोनशे अठ्ठावन्न अंकांनी घसरून सत्याहत्तर हजार नऊशे पासष्ट अंकांवर बंद झाला. निफ्टी तीनशे एकोणनव्वद अंकांनी घसरून तेवीस हजार सहाशे सोळा अंकांवर स्थिरावला. गेल्या दशकभरात भारतीय रेल्वेचा चेहरामोहरा बदलला आहे. रेल्वेच्या प्रगतीमुळे विकसित भारताचं उद्दिष्ट लवकर गाठण्यात मदत होईल, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज म्हणाले. प्रधानमंत्र्यांनी रेल्वेशी संबंधित विविध प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटनं आज दूरस्थ पद्धतीने केली, त्यावेळी ते बोलत होते.
रेलवे के विकास को हम चार पैरामीटर्स पर आगे बढ़ा रहे हैं. पहले रेलवे का इंफ्रास्ट्रक्चर का मॉडर्नाइजेशन, दूसरा रेलवे के यात्रियों को आधुनिक सुविधा, तीसरा रेलवे की देश के कोने कोने में कनेक्टिविटी, चौथा रेलवे से रोजगार का निर्माण, उद्योगों को सपोर्ट. आज के इस कार्यक्रम में भी इसी विजन की झलक दिखाई देती.
काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत दळणवळण आणि पायाभूत सुविधा विकासाला चालना देणाऱ्या या प्रकल्पांमध्ये नव्या जम्मू रेल्वे विभागाचं आणि तेलंगणातल्या नवीन चार्लापल्ली टर्मिनसचं उद्घाटन तसंच पूर्व किनारपट्टी रेल्वेच्या ओडिशातल्या रायगडा रेल्वे विभागाच्या इमारतीची पायाभरणी त्यांच्या हस्ते झाली. देशातल्या तीन राज्यांमध्ये विकसित होत असलेल्या या प्रकल्पांच्या माध्यमातून देश जोडला जात असल्याचं प्रधानमंत्र्यांनी भाषणात सांगितलं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज अर्थसंकल्पपूर्व चर्चेसाठी आठवी बैठक नवी दिल्लीत घेतली. आजच्या बैठकीत विविध संबंधित घटकांच्या प्रतिनिधींसह कामगार संघटनांचे प्रतिनिधी देखील सहभागी झाले होते. ग्राहकांच्या मागणीनंतर चांदी आणि चांदीच्या वस्तूंसाठी हॉलमार्किंग बंधनकारक करण्याचा विचार करण्याची सूचना ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांनी भारतीय मानक ब्युरोला केली आहे. नवी दिल्लीत भारतीय मानक ब्युरोच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. भारतीय मानक ब्युरोनं त्याच्या स्थापनेपासून विविध क्षेत्रांमध्ये मानके तयार करणं, त्यांची अंमलबजावणी करणं आणि प्रोत्साहन देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असल्याचं ते म्हणाले. गुणवत्ता नियंत्रण आदेश केवळ ग्राहकांचे संरक्षण करत नाहीत, तर भारतीय उद्योगांची जागतिक विश्वासार्हता देखील वाढवतात. देशातल्या वैद्यकीय उपकरणांचा दर्जा सुनिश्चित करण्याचं श्रेय जोशी यांनी भारतीय मानक ब्युरोला दिलं. खाद्यतेल उत्पादनात स्वयंपूर्णतेचं उद्दिष्ट गाठण्यासाठी राष्ट्रीय खाद्यतेल अभियानाअंतर्गत सर्व राज्यांनी प्रयत्नांना अधिक गती द्यावी, असं आवाहन केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी केलं आहे. ते आज नवी दिल्लीत याबाबत आयोजित बैठकीत बोलत होते. आयातीवरचं अवलंबित्व कमी करण्याच्या भारताच्या महत्त्वाकांक्षेचा भाग म्हणून या मोहिमेअंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीसपर्यंत साडेसहा लाख हेक्टर क्षेत्र ऑइल पामच्या लागवडीखाली आणण्याचं उद्दिष्ट आहे. यात काही अडचणी असतील तर त्या दूर करून आणि उपलब्ध संसाधनांचा वापर वाढवून लागवडीचं लक्ष्य पूर्ण करण्यावर राज्यांनी भर देणं गरजेचं आहे, असं ते म्हणाले. पंचायत से पार्लमेंट टू पॉईंट झिरो या कार्यक्रमाचं उद्घाटन लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्या हस्ते आज नवी दिल्लीच्या संविधान सदनात झालं. आत्मनिर्भर भारताचं स्वप्न साकारण्यासाठी तसंच महिलांना आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या सबल बनवण्यासाठी पंचायती राज संस्था महत्त्वाची भूमिका निभावत आहेत, असं बिर्ला यावेळी म्हणाले. केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजना पंचायती राज संस्थांशी निगडीत महिलांमार्फत तळागाळात पोहोचत आहेत, असं महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यावेळी म्हणाल्या.
वीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या मिळून पंचायती राज संस्थांमधल्या सुमारे पाचशे महिला प्रतिनिधी या कार्यक्रमात सहभागी झाल्या आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांनी आज केलेल्या हल्ल्यात सुरक्षा दलाचे नऊ जवान शहीद झाले. बिजापूर जिल्ह्यात जवानांच्या वाहनांजवळ नक्षलवाद्यांनी भूसुरुंगाचा स्फोट घडवला. त्यात आठ जवान तसंच वाहन चालकाचा मृत्यू झाला. इतर पाच जण जखमी झाले. जखमींपैकी तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. एक जवान बेपत्ता आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. या जवानांचं बलिदान वाया जाणार नाही. पुढच्या वर्षी मार्चपर्यंत देशाला नक्षलवाद मुक्त करण्याचा निर्धार पूर्ण करू, असं गृहमंत्री म्हणाले. केंद्र सरकारनं स्टील उद्योगासाठी उत्पादन आधारित प्रोत्साहन योजना आज सुरू केली. विशेष स्वरूपाचं स्टील हा देशाच्या वृद्धीचा आधारस्तंभ आहे. उच्च दर्जाच्या स्टीलला असलेली मागणी आयात कमी करायला आणि आत्मनिर्भर भारतासाठी योग्य संधी असल्याचं केंद्रीय स्टील आणि अवजड उद्योग मंत्री एच डी कुमारस्वामी म्हणाले. देशातल्या स्टील उद्योगाला अधिकाधिक सवलती देण्यावर सरकारचा भर आहे. ही योजना अधिक गुंतवणूकस्नेही असल्याचं मंत्रालयाचे सचिव संदीप पौंड्रिक म्हणाले. या योजनेअंतर्गत सत्तावीस हजार कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक, सुमारे पंधरा हजार नागरिकांना रोजगार आणि अंदाजे एकोणऐंशी लाख टन विशेष स्टीलचं उत्पादन करण्याचं नियोजन झालं आहे. गेल्या नोव्हेंबरपर्यंत अठरा हजार कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक आणि साडेआठ हजाराहून अधिक रोजगारांची निर्मिती स्टील उद्योगात झाली आहे. भारताच्या युवाशक्तीकडे आज सारे जग आशेने पाहत असून दोन हजार सत्तेचाळीसमधल्या विकसित भारताच्या उद्दिष्टाकडे वाटचाल करताना हीच युवाशक्ती भारताचं नेतृत्व करेल, असं नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत राष्ट्रीय छात्रसेनेच्या प्रजासत्ताक दिन शिबिराला आज दिलेल्या भेटीत ते बोलत होते. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जेक सुलिवान यांच्यात आज नवी दिल्ली इथं बैठक झाली. दोन्ही देशांमधलं द्विपक्षीय सहकार्य तसंच क्षेत्रीय आणि जागतिक सहकार्य वाढवण्याच्या संबंधात या बैठकीत चर्चा झाली. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी देखील नवी दिल्लीत सुलिवान यांची भेट घेतली. अमेरिकेच्या समुद्रकिनाऱ्यावर तेल किंवा नैसर्गिक वायूच्या उत्खननावर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांनी बंदी जाहीर केली आहे. अमेरिकेच्या काही भागाचा या आदेशात समावेश आहे. भावी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या निवडणूक प्रचारात अमेरिकेच्या पेट्रोलियम गरजांसाठी देशांतर्गत उत्पादन वाढवण्याचं आश्वासन दिलं होतं. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
देशात H M P V संसर्गाच्या तीन रुग्णांची नोंद, राज्यात एकही रुग्ण नसल्याचा सरकारचा निर्वाळा. रेल्वेच्या प्रगतीमुळे विकसित भारताचं उद्दिष्ट लवकर गाठायला मदत होईल, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. चांदीसाठीही हॉलमार्किंग बंधनकारक करण्याचा विचार करण्याची ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांची सूचना. आणि छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांनी केलेल्या भूसुरुंग स्फोटात नऊ जवान शहीद. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.